बघा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशी युती झालेली आहे ही महायुती आहे या महायुतीच्या माध्यमातनं आज खेड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही आज फॉर्म भरलेला आहे ज्या पद्धतीनं जागा वाटप झालेलं आहे त्या जागा वाटपाप्रमाणे आम्ही अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही आम्हाला ज्या काही तीन सीट सुटलेल्या आहेत त्या तिन्ही सीटचे आम्ही या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत आणि मला वाटतं या सगळ्याच एकंदरीत प्रक्रियेमध्ये बऱ्याचशा सीट ह्या बिनविरोध होतील किंवा प्रचंड मताने विजयी होतील अशा पद्धतीची आमच्या मनामध्ये धारणा आहे गेल्या वीस वर्षापासून या खेड नगरपालिका क्षेत्रामध्ये किंवा त्याच्याही आधीपासून म्हणजे जवळजवळ तीस वर्षाचा कालखंड मी या खेड शहरामध्ये आणि परिसरामध्ये काम करतो आहे त्यामुळे तीन वेळेला म्हणजे दोन हजार सात दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळा या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये खेडच्या जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून सत्ता या ठिकाणी दिलेली आहे त्या अनुभवाच्या जोरावरच या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत आज जरी आम्हाला सीट सीट जरी कमी मिळाल्या असल्या तरी त्या सीट सर्वात जास्त लीडणी निवडून आणण्यासंदर्भात आमचा प्रयत्न राहील आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ मोठ्या दौलाने भारती जन्ता सा जेंडा या ठिकाणी आम्ही फुलवू किंवा भारतीय जनता पार्टीचा झेंडा या कोकणामध्ये आम्ही फडकवू अशा पद्धती विश्वास माझा आणि माझ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे त्यामुळे येण्या येते येत्या दोन तारखेला प्रचंड बहुमतामध्ये या ठिकाणी मतदान होईल आणि या मतदानामध्ये माझ्या खेळमधले सगळेच हिंदू मुस्लिम आमचे सगळेच बांधव भारती जन्ता या ठिकाणी भरभरून भारतीय जनता पार्टीला मत मतदान करतील असा माझा विश्वास आहे कारण या शहरामध्ये आम्ही बंधुभाव जपण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी केलेलं आहे त्याच पद्धतीचं वातावरण या निवडणुकीमध्ये आहे त्यामुळे भरघोस मतांनी भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या सीट या ठिकाणी निवडून येतील असा ठाम विश्वास माझ्या माझ्या मना मनामध्ये आहे गेल्या काही दिवसांपासून नगराध्यक्ष पदासाठी लसीकरण चालू होती याच्यामध्ये फॉर्म होते या संदर्भात आमचं पक्षाकडे मागणी होती की आम्हाला सीट जास्तीत जास्त या ठिकाणी मिळाव्या किंवा जास्ती सीट मिळाव्या या संदर्भात चर्चा आजही चालू आहे या संदर्भातली चर्चा मला वाटतं भविष्यामध्ये फलदायी होईल अधिकच्या सीट आम्हाला या ठिकाणी मिळतील अशी आशा आहे त्या पद्धतीने पक्षाच्या सूचनेप्रमाणे या ठिकाणी आम्ही अर्ज भरलेले आहेत शेवटचा प्रश्न निवडणुकीला सामोरे जाताना कोणते मुद्दे घेऊन तुम्ही बघा माझा नगराध्यक्षाचा पदा पदाचा काळ आपण पाहिला असेल कोविडचा पिरियड आपण पाहिला असेल या ठिकाणी मी आणि माझ्या सगळ्यात सहकार्यांनी झोकून देऊन केलेलं काम पाहिलं असाल इथं परिस्थितीमध्ये केलेलं काम पाहिलं असाल नैसर्गिक आपत्तीमध्ये आम्ही केलेलं काम असेल किंवा सार्वजनिक जीवनामध्ये आम्ही जे जे उपक्रम राबवले त्या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद या खेळच्या जनतेने दिलेला आहे आणि ट्वेंटी फोर बाय सेवन रात्री अपरात्री कधी आम्ही उपलब्ध असणारे असे आमचे कार्यकर्ते आहेत त्यामुळे लोकांना एका हाकेवरती किंवा फोनवरती उपलब्ध होणारे आम्ही कार्यकर्ते आहोत त्यामुळे लोकांचा विश्वास आमच्यावरती आहे गेल्या साडे ह्या माझी कारकीर्द संपल्यानंतर मुदत संपल्यानंतर गेल्या साडेचार वर्षामध्ये या शहरामध्ये व्यवस्थेचा जो बोजवारा उडालेला आहे या संदर्भात त्या व्यवस्थेला सुरळीत आणण्यासाठी या ठिकाणी आपल्यासारख्या सगळ्याच कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे असं खेळच्या जनतेचं मत आहे प्रशासकीय राजवटीमध्ये किती मर्यादा आहेत हे लोकांना कळलेलं आहे आणि म्हणून काम करणारे कार्यकर्ते नगरपालिकेत जावे अशा पदी भूमिका आहे माझे सगळेच कार्यकर्ते हे काम करणारे आहेत लोकांच्या प्रति आस्था असणारे आहेत आणि लोकांच्या मदतीला धावून जाणारे आहेत यासाठी खेळची जनता भरभरून मताने या ठिकाणी निवडून देईल आणि तुम्हाला अपेक्षित असलेल्या खेडच्या जनतेला या शहराचा विकास करण्यासंदर्भात आमचा भर या ठिकाणी राहील